मित्रांनो, एका पत्रकाराचा फोन आला. आमच्या इथे टू लेन एक्सप्रेस हायवेचं काम चालू आहे, परंतु काम हे निकृष्ट दर्जाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्वाचा आहे. मी काय करू असं त्यानं मला विचारलं. मी त्याला एवढंच सांगितलं, मित्रा, दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लाव आणि माहिती अधिकाराचा अर्ज कर. किती रुपये अंदाजे खर्च मंजूर झालेला आहे आणि एक किलोमीटर अंतरासाठी शासनानं किती रुपयाची तरतूद केलेली आहे. त्याने त्या पद्धतीनं अर्जही केला. अर्ज केल्यावरती त्याला उत्तर आलं, प्लॅन अँड एस्टिमेट आलं. तो बोलला, सर भरपूर पानं आहेत, ॲव्हरेज एका किलोमीटरला टू वेच्या एक्सप्रेसला पंचवीस कोटी रुपये खर्च झाला. आता मी काय करू? आता मी त्याला सांगितलं, बाबा तुझ्या मोबाईलमध्ये गुगल बाबा आहे, त्याला विचार. त्याने गुगल बाबाला विचारलं, एक किलोमीटर रस्ता टू वेचा याच्यासाठी ॲव्हरेज किती खर्च येतो? गुगल बाबाने उत्तर दिलं, दोन ते तीन कोटी रुपये. अतिउत्तम जागा घेण्यापासून तो रस्ता तयार करण्यापर्यंत चार ते पाच कोटी रुपये. त्याला मी विचारलं, अरे मग त्याचा सविस्तर अभ्यास कर, एवढा डिफरन्स काय येतोय आणि त्याची ती मांडणी कर. तो म्हणला, साहेब मांडणी चालूच आहे, परंतु मी आता अंडरग्राऊंड आहे. म्हणलं अंडरग्राऊंड काय झालंय? माझ्या मागे शासनाची लोक कॉन्ट्रॅक्टदार लावलेले आहेत. अरे म्हणलं, तुझ्याकडे असणारी माहिती ही मोठा बॉम्ब आहे, तो टाकून दे कुठेतरी. सोशल मीडियावरती टाक, इंस्टाग्रामवरती टाक, फेसबुकवरती टाक, युट्यूबला व्हिडिओ बनव, प्रिंट मीडियामध्ये दे, तो असं पळून जाऊ नको. मित्रांनो, सांगायचा हेतू एवढाच, एखादी माहिती तुम्ही घेतली तर तुमच्या जीवितास धोका निर्माण होत असेल तर ती माहिती त्वरित तुम्ही सोशल मीडियावरती टाकून द्या, त्यामुळं त्या रस्त्याचा दर्जा सुधारेल. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, सेव्ह करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा, त्याचबरोबर कमेंटही करा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे. Thank you very much. Me doctor Vijay Dighe, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक.